आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना श्रीलंकेचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान. रोजगाराच्या संधी लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना शिक्षण द्या, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नागपुरात प्रतिपादन. एमआयडीसी असलेल्या गावांना औद्योगिक नगरीचा दर्जा देण्यासंदर्भात धोरण तयार करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. आणि नागपूरच्या प्रसिद्ध पोद्दारेश्वर मंदिर रामनवमी शोभायात्रेसाठी वाहतूक व्यवस्थेत बदल. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या श्रीलंका दौऱ्यात दोन्ही देशांमध्ये ऊर्जा, संरक्षण सहकार्य, डिजिटल तंत्रज्ञान, औषध निर्माण, आरोग्य अशा एकूण 7 महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये सामंजस्य करार झाले. मोदी आणि श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांच्यात प्रतिमंडळस्तरीय चर्चा झाल्यानंतर केलेल्या संयुक्त निवेदनात दोन्ही नेत्यांनी आपली भूमिका मांडली. यावेळी पंतप्रधान म्हणाले,
शामपुर सोलर पावर प्लांट से श्रीलंका की ऊर्जा सुविधा में मदद मिलेगी। मल्टी प्रोडक्ट पाइपलाइन के निर्माण और त्रिंकोमाली को ऊर्जा हब के रूप में विकसित किए जाने के लिए जो समझौता हुआ है, उसका लाभ श्रीलंका के सभी लोगों को मिलेगा। दोनों देशों के बीच ग्रिड इंटरकनेक्टिविटी समझौते से श्रीलंका के लिए बिजली एक्सपोर्ट करने के विकल्प खुलेंगे।
यावेळी मोदी यांना श्रीलंका मित्रविभूषण हा श्रीलंकेचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. भारताच्या शेजारी देशांना प्राधान्य या धोरणात आणि विजन महासागर संकल्पात श्रीलंकेला विशेष स्थान असल्याचं सांगून पंतप्रधानांनी श्रीलंकेची वाटचाल प्रगतीपथाकडे होत असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. शेजारी देशांची सुरक्षितता एकमेकांच्या सहकार्यावर अवलंबून असल्यानं भारत, संयुक्त अरब अमिरात आणि श्रीलंका यांच्यात सुरक्षा करार महत्त्वाचा आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं. भारत आणि श्रीलंकेतल्या मच्छीमारांच्या प्रश्नाबद्दल मानवतावादी दृष्टिकोनानं तोडगा काढण्यावर सहमती झाल्याचंही त्यांनी सांगितलं. भविष्यात दोन्ही देशांमधली भागीदारी नव्या उंचीवर नेण्यासाठी वचनबद्ध असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. श्रीलंकेतल्या काही मंदिरांच्या निर्मितीसाठी भारत सहकार्य करेल, असं ते म्हणाले. स्थलांतर आणि परदेशी नागरिक विधेयक 2025 वर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्वाक्षरी केली आहे. परदेशी नागरिकांचा भारत प्रवेश, वास्तव्य आणि स्थलांतर याविषयीचे नियम या विधेयकात आहे. यापूर्वीचे पारपत्र कायदा 1920, परदेशी नागरिक नोंदणी कायदा 1939 तसंच परदेशी नागरिक कायदा 1946 आणि भारतात स्थलांतर कायदा 2000 हे ब्रिटिशकालीन कायदे या नव्या कायद्यानं मोडीत काढले आहे. गेल्या आठवड्यात संसदेनं हे विधेयक मंजूर केलं. नवीन कायद्यानुसार बनावट पारपत्र वापरणं किंवा पुरवणं या गुन्ह्यांकरता 7 वर्षांपर्यंत कैद आणि 10 लाख रुपयांपर्यंत दंड अशा शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे.
रिझर्व्ह बँक लवकरच 10 आणि 500 रुपयांच्या नवीन नोटा जारी करणार आहे. त्यावर रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांची स्वाक्षरी असेल. या नोटांची रचना महात्मा गांधींचा फोटो असलेल्या नवीन मालिकेतील 10 आणि 500 रुपयांच्या नोटांसारखी असेल. रिझर्व्ह बँकेनं आधीच जारी केलेल्या 100 आणि 500 रुपयांच्या नोटा चलनात राहतील, असं या वृत्तात म्हटलंय.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा मुंबईत आयोजित waves 2025 animation, gaming, e sport, comics, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ wavesindia.org.
परदेशी शिक्षण घेऊन नंतर पुन्हा भारतात उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मानकीकरणाची व्यवस्था उपलब्ध करून देण्याचा निर्णय विद्यापीठ अनुदान आयोगानं घेतला आहे. आयोगाचे अध्यक्ष मामिदला जगदेश कुमार यांनी जारी केलेल्या अधिसूचनेत म्हटलंय की परदेशी शिक्षण संस्थांमधून घेतलेल्या पदव्या, पदविका आणि इतर पात्रता प्रमाणपत्रांना मान्यता देऊन भारतातल्या शिक्षण संस्थांच्या परिप्रेक्ष्यात त्यांचं मानकीकरण करण्यासाठी तंत्रज्ञानावर आधारित आणि पारदर्शी पद्धत आयोगानं विकसित केली आहे. आपल्या भागात ज्या प्रकारचे उद्योग आज आहेत किंवा भविष्यात येणार आहेत त्यांचा विचार करून कौशल्य आधारित अभ्यासक्रम सुरू व्हायला हवेत. त्यादृष्टीनं रोजगाराच्या संधी लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना शिक्षण आणि प्रशिक्षण द्यावं, असं आवाहन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज केलं. हिंगणा इथं महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या नागपूर प्रकल्पाअंतर्गत हिंगणा परिसरातील मुलींच्या वसतिगृहाचं भूमिपूजन गडकरी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. आपली संस्था मिहानच्या शेजारी आहे. मिहानमध्ये इन्फोसिस, टेक महिंद्रा, एम्स, IIM, MRO सारख्या मिहानमध्येच आहे. सर्व प्रकारचे उद्योग इथे आले आहेत आणि अजून मोठ्या कंपन्या देखील येणार आहे. या साऱ्यांना मनुष्यबळ लागेल. त्यासाठी विद्यापीठ आणि महाविद्यालयांनी उद्योगांसोबत समन्वय साधणं आवश्यक आहे, असं गडकरी म्हणाले. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. MIDC असलेल्या गावांना औद्योगिक नगरीचा दर्जा देण्यासंदर्भात धोरण तयार करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. यासंदर्भातल्या आढावा बैठकीत ते काल बोलत होते. औद्योगिक क्षेत्राचा विकास अधिक वेगानं करण्यासाठी MIDC असलेल्या गावांना औद्योगिक नगरीचा दर्जा दिल्यास त्या गावांच्या विकासाबरोबरच संबंधित भागात मूलभूत सुविधा आणि पायाभूत प्रकल्पांचा विकास वेगानं होईल. त्याचप्रमाणे पाणीपुरवठा, रस्ते, वीज आणि इतर सुविधा सुधारण्यावर भर दिला जाईल, असं मुख्यमंत्री म्हणाले.
नागपूर शहराच्या समृद्ध परंपरेचा भाग असलेली श्री पोद्दारेश्वर राम मंदिराची 59वी भव्य शोभायात्रा उद्या 6 एप्रिल रोजी मोठ्या भक्तिभावानं निघणार आहे. या शोभायात्रेचे यंदाचे खास वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी प्रथमच श्री महालक्ष्मी जगदंबा संस्थान कोराडी यांच्या चित्ररथाचा समावेश करण्यात आलाय. रामजन्मोत्सव शोभायात्रा दुपारी 4 वाजता प्रारंभ होईल. त्यानंतर ती इतवारी शहीद चौकात 6 वाजता, महाल इथे संध्याकाळी 7:30 वाजता, कॉटन मार्केट इथं रात्री 9 वाजता आणि सीताबर्डी इथं रात्री 10 वाजता पोहोचण्याची शक्यता आहे. शोभायात्रेमुळे नागपूर शहरातील वाहतूक काही ठिकाणी बंद राहील, तर काही ठिकाणी वाहतुकीचे मार्ग वळवण्यात आले आहे. यात उद्या दुपारी 12 ते संध्याकाळी 6 दरम्यान पोद्दारेश्वर राम मंदिर परिसरात पादचारी वगळता सर्व प्रकारच्या वाहतुकीवर बंदी असेल. अजंता हॉस्पिटलच्या प्रवेशद्वारासमोरील परिसरातून शोभायात्रेच्या रथासाठी मार्ग तयार केला जाईल. महाल, गांधी गेट, टिळक पुतळा, गणेश मंदिर वळण, आग्याराम देवी चौक, गीता मंदिर, कॉटन मार्केट चौक, लोखंडी पूल, आनंद टॉकीज, मुंजे चौक, झाशी राणी चौक, व्हेरायटी चौक, बर्डी मेन रोड, मानस चौक या दरम्यानच्या मार्गावरील वाहतूक प्रतिबंधित राहील. ज्या मार्गावरून शोभायात्रा जाते त्या मार्गांवर उद्या सकाळी 6 वाजल्यापासून पार्किंग झोन राहणार आहे. अनेक मार्गांवरून वाहतूक वळवण्यात येणार असून नागरिकांनी सहकार्य करण्याचं आवाहन वाहतूक पोलिसांनी केलं आहे. राज्यातल्या अनेक भागांना गेल्या 2 दिवसात अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा फटका बसलाय. 24 जिल्ह्यातल्या 110 तालुक्यातल्या 26 ते 27 हजार एकरांवरच्या पिकांचं नुकसान झालंय. अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी येत्या 4-5 दिवसात आपत्ती व्यवस्थापन विभागाची बैठक घेण्यात येईल, अशी माहिती कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. आगामी 7 एप्रिलपर्यंत विदर्भात हवामान सामान्य राहणार असल्याचा अंदाज नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्यानं व्यक्त केलाय. 8 आणि 9 तारखेला चंद्रपूर, गडचिरोली, अकोला आणि यवतमाळमध्ये वादळी पर्जन्यमानाचा इशारा देण्यात आला आहे. आज अकोला इथं सर्वाधिक कमाल तापमान 39 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. नागपुरात 37.4 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. ज्येष्ठ अभिनेते डॉ. विलास उजवणे यांचं काल मुंबईत निधन झालं. ते 62 वर्षांचे होते. काही वर्षांपूर्वी त्यांना पक्षाघाताचा झटका आला होता. त्यानंतर त्यांना हृदयविकाराचाही त्रास जाणवू लागल्यानं त्यांची प्रकृती खालावली. डॉ. उजवणे हे मूळचे नागपूरचे होते. अंतर्नाद निर्मित आणि सप्तक आयोजित मोरेश्वर माधव देशपांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नाट्यरंग नमन नटवरा या साभिनय नाट्यगीतांचा कार्यक्रम आज संध्याकाळी 6:30 वाजता नागपुरातील गायत्री नगर इथल्या पर्सिस्टंट सिस्टम कविकुलगुरू ऑडिटोरियम इथं आयोजित करण्यात आलाय. कार्यक्रमाची संकल्पना आणि निवेदन गायत्री हरीश मोडक यांचं आहे, तर संयोजन गजानन रानडे यांचं आहे. भंडारा जिल्ह्यातल्या साकोली इथं सिव्हिल वॉर्डात शॉर्ट सर्किटमुळे गोठ्यात आग लागून 7 म्हशी होरपळून ठार झाल्या, तर 3 म्हशी गंभीर भाजल्या. शेतकरी भास्कर लांजेवार यांच्या गोठ्यावरून गेलेल्या विद्युत तारांमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानंतर हा अपघात झाला. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना श्रीलंकेचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान. रोजगाराच्या संधी लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना शिक्षण द्या, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नागपुरात प्रतिपादन.
MIDC असलेल्या गावांना औद्योगिक नगरीचा दर्जा देण्यासंदर्भात धोरण तयार करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. आणि नागपूरच्या प्रसिद्ध पोद्दारेश्वर मंदिर रामनवमी शोभायात्रेसाठी वाहतूक व्यवस्थेत बदल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6 वाजून 15 मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.